नमस्कार बांधवांना, तर आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की जे आरक्षण विरोधी खासदार आहेत आता लोकसभेमध्ये उभा राहतील तर त्यांना त्यांना निवडणुकीमध्ये पाडायचं आहे. आणि हे जरांगे पाटलांनी सांगितलं असूनही तर काही मराठा समाजामधील असे नालायक आणि नीच वृत्तीचे लोक आहेत, ते ज्या खासदारांना पाडण्यासाठी प्रयत्न करायचे सोडून त्यांनाच हार घालत आहेत, त्यांना पुष्पहार घालून त्यांचं गावागावामध्ये स्वागत करत आहेत. तर हे पाहिलं तर हेच मराठा काही समाजामधील असे गद्दार लोक असतात, ते समाजाशी गद्दारकी करतात आणि आपला जो मराठ्यांचा मोठमोठा एकजुटीचा इतिहास होता तो पाण्यात बुडवण्यासाठी प्रयत्न करतात. त्यासाठी अशा लोकांकडे आपण पूर्णतः दुर्लक्ष करायचं आहे आणि अशा लोकांच्या बोलथापांना बळी पडायचा नाही. कारण ते सांगतील की जरांगे पाटलांनी चुकीचा निर्णय घेतलाय, असं घेतलंय असं सांगतील, पण त्या लोकांकडे आपण दुर्लक्ष करायचं आणि आपल्या भूमिकेवरती ठाम राहून आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचं आहे. त्यानंतर मतदान करताना जे आपल्या माता माऊल्यावरती लाठीचार्ज करण्यात आला, आपल्या माता माऊल्यांचं डोके फोडण्यात आली, हे आपण मराठा समाजाने पाहिलं असेल आपल्या समाजावरती किती अन्याय झाला, हेच डोळ्यासमोर ठेवून आपण मतदान करायचं आहे. कारण जे आरक्षण विरोधी लोक आहेत त्यांना आपण निवडणुकीमध्ये त्यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसायचं नाही. कारण आपल्या मराठा समाजामधील पण काही लोक आहेत, कारण ते लोकांनी तर काही ओबीसी बांधवांना पाठिंबा दिला, म्हणजे ओबीसी बांधवांना नसून ते ओबीसी नेत्यांना पाठिंबा दिला की तुम्हाला काय करायचं, पाठीमागून पाठिंबा देत होते ते गपचूप की तुम्हाला काय करायचंय, विरोध करा मराठा आरक्षणाला, कशाला ह्या मराठा समाजाला मोठं करायचं, आमचाच समाज आहे पण आम्ही कशाला मोठं करायचं, असं आपल्या मराठा समाजामधील काही वृत्तीचे लोक आहेत ते पण आरक्षणाला विरोध करत होते. कारण तुम्ही पाहिलं असेल की आपण मुंबईला जाताना सांगायचे की मुंबईमध्ये तर येऊन दाखवा, आम्ही तुमच्यावरती कारवाई करू, अशी भाषा करायचे. हे पण सर्व आपण हे सर्व जे हे राजकीय लोक आहेत हे सर्व आपण ध्यानात ठेवूनच आपण निवडणुकीमध्ये ह्या मतदान करायचे, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि प्रत्येक मराठा बांधवांनी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन, प्रत्येक घरोघरी जाऊन सांगा की हे आरक्षण विरोधी लोक आहेत, ह्यांना बिलकुल मतदान करायचं नाही. आणि जे मराठा बांधव असतील प्रत्येक गावामध्ये जाऊन हे करावं असं मराठा समाजाला मी विनंती करतो. आणि जरांगे पाटील हे स्वतः त्यांच्या काय वैयक्तिक स्वार्थासाठी करत नाहीत, तर ते आपल्या समाजासाठी रात्रंदिवस लढत आहेत. हे समाजाने लक्षात घेऊनच आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं. कारण तुम्ही पाहिलं असेल जरांगे पाटलांनी किती वेळेस उपोषण केले, पण हे राजकीय लोक पहिल्या उपोषणाला गेले, त्यांना वाटलं आपला मताचा फायदा होईल, आपला राजकीय फायदा होईल, पण त्या ठिकाणी कोणताही फायदा दिसला नाही. म्हणून पाहिलं असेल तुम्ही दुसऱ्या बाकीचे जे उपोषण झाले त्या ठिकाणी कुणीही हे राजकीय लोक गेलेले नाहीत. ह्याच्यावरून लक्षात येतं की हे राजकीय लोक फक्त आपल्या मतदान आपल्याला कसं मिळेल ह्यासाठी राजकीय लोक प्रयत्न करतात. पण अशा लोकांना अजिबात भूलथापांना बळी पडायचं नाही ह्यांच्या, कारण आता सांगते की आम्ही आरक्षणाला पाठिंबा देऊ, असं करू, पण तेच लोक आहेत आता जे बोलतात की आम्ही आरक्षणाला मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, मी 100% प्रयत्न करणार, मी शपथ घेणार, असं बोलतील आता निवडणुकीमध्ये. पण हेच तेच लोक आहेत की ज्यावेळी मराठ्यांना आरक्षण द्यायला म्हणायला लागले तर त्यावेळेस ते ओबीसीच्या बाजूने काही बोलायचे, म्हणजे ओबीसी नेत्यांच्या बाजूने. जे ओबीसी नेते होते ते राजकारणासाठी त्यांचं चालू होतं, ते तर तुम्ही पाहिलंय, सर्व सांगायची गरज नाही. पण जे बोलायचे की आम्ही मराठा आरक्षण आता आता बोलतेत की आम्ही आरक्षण मिळवून देऊ, काळजी करू नका, असं बोलतेत. पण ज्यावेळेस मराठ्यांना आरक्षण दिलं जातो, समज ओबीसीतून देण्यासाठी फक्त कायदा आणि हेच केलं, म्हणजे सूचना काढली कायद्याविषयी सगळे सोयऱ्याच्या, त्यावेळेस हे लोक लगेच विरोध करायला लागले, त्यांची लगेच जी वृत्ती होती ते दाखवायला लागले. पण आता आपण वेळीच सावध व्हायचं, आपण हुशारकीने बाळगायचंय, हुशारकी बाळगून आपण मतदान करायचे, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि जरांगे पाटलांनी ज्यावेळेस उपोषण केलं त्यावेळेस कुणीही मराठ्यांनी सुद्धा विचार केला नसेल की आपण आपल्या समाजासाठी जरांगे पाटील लढत आहेत, आपल्या समाजासाठी जरांगे पाटील उपाशी आहेत. पण आपण सध्या आपण जेवण करतोय, पोटभर जेवतोय, आपल्या पोटाला भरपूर मिळतंय, हे कधी तुम्ही जेवताना विचार केला नसेल की जरांगे पाटील समाजासाठी लढत आहेत. पण आपण आता तरी विचार करा की जरांगे पाटील हे आपल्या समाजासाठी रात्रंदिवस लढत आहेत, आपल्याला खंबीर नेतृत्व मिळलंय, हे आपल्या समाजाचं भाग्य म्हणावं लागेल. कारण कित्येक वर्षापासून आपल्याला खंबीर नेतृत्व नव्हतं, पण आता चांगलं नेतृत्व मिळलंय, हे समाजाने लक्षात ठेवून पुढील वाटचाल करावी आणि त्यांच्या भूमिकेशी, जरांगे पाटलांच्या भूमिकेशी खंबीरपणे पाठीशी खंबीरपणे उभा राहावं, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि जर आपण या खासदार लोकांना आता जर पाडलं तरच मराठ्यांची दहशत राहील, हे सर्व मराठ्यांनी लक्षात घ्या. नाहीतर जो आपला मराठ्यांचा इतिहास होता, तो शत्रूला सळो की पळो करणारा इतिहास होता, तो आपला इतिहास पाण्यात जाईन म्हणावं लागेल जर आपण आताची एकजूट नाही दाखवली. एकजूट होऊन ह्या राजकीय लोकांना आपण पाडायचे जे आरक्षण विरोधी लोक आहेत, हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि आपला इतिहास हा कोणत्या राजकीय नेत्यांची चाटुगिरी करण्याचा इतिहास नाही, तर आपला इतिहास हा असा आहे की जर मराठा नाव जरी ऐकलं ना, गनिमांच्या काळजात धस्स व्हायचं, एवढं आपल्या मराठ्यांची दहशत होती. ही अजूनही राहण्यासाठी म्हणजे ह्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची राजकीय लोकांना, कारण त्यांना कळलं पाहिजे खरंच मराठ्यामध्ये ताकद आहे आणि आता एकजूट झालेत आहे मराठे, त्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही, हे सुद्धा राजकीय लोकांना कळलं पाहिजे. त्यासाठी आपण एकजुटीन होऊन या लोकांना पाडायचंय, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि अजिबात कुणी समाजाशी गद्दारकी करायची नाही, कारण आरक्षण आपल्याला हे जे तुमच्या वाट्याला कष्ट आलं ना ते तुमच्या मुलांच्या वाट्याला येऊ नये यासाठी आपण आरक्षणाचा लढा जरांगे पाटलांनी चालू केलेला आहे. हे समाजाने डोळ्यासमोर ठेवून आपण मतदान करावं आणि हे राजकीय लोकांची अजिबात कुणी चाटुगिरी करायची नाही, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. हे वारंवार सांगतोय मी तुम्हाला. आणि जे आपली मराठ्यांची तरच दहशत राहील ह्या खासदार लोकांना पाडलं तर. आणि जर आपण आता जर ह्यांना निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये जर दणका दिला, बघा विधानसभेच्या अगोदर नाही ना ह्यांनी सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी केली तर तिथून पुढे बोला, त्याशिवाय हे राजकीय लोक जागेवरती येणार नाहीत. ह्यांना लोकसभेला चांगला दणका द्यावा लागेल, त्याशिवाय हे जागेवरती येणार नाहीत. हे मराठा समाजाला विनंती करतो. आणि आपण एकजुटीने होऊन जो आपल्या मराठा समाजावरती अन्याय होतोय त्या विरोधात आपण झुंज देण्यासाठी एकजुटीने जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचंय, हे तुम्हाला मी वारंवार सांगतोय. पण तरीही मराठा समाजातील लोकांना कळायला तयार नाही. त्यांनीही समजून आपल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक मराठा बांधवांनी जागृती करावी आणि आपल्या ह्या निवडणुकीमध्ये आपले जे आरक्षण विरोधी लोक आहेत ते आपल्या समाजामधीलही आहेत, त्यांना आपण जागा दाखवून दिल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ प्रत्येक मराठा बांधवापर्यंत शेअर करा, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा. आणि आता जर आपण निवडणुकीमध्ये पाडलं तरच आपली मराठ्यांची दहशत राहील, नाहीतर जो आपला इतिहास होता मराठ्यांचा तो इतिहास पाण्यात गेलाच म्हणावं लागेल. कारण जर आपण एकजूट नाही राहिलो तर पाण्यातच इतिहास जाईल. कारण जी दहशत होती मराठ्यांची, एवढं मोठं साम्राज्य होतं मराठ्यांचं, तरच हे मराठा साम्राज्याची जी दहशत होती तीच कुठेतरी राहील. ही एकजूट असली तर मराठा समाजामध्ये, हे लक्षात घ्या समाजाने.